Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, दोन दिवसावरती भोगी आली आहेत आणि तुम्हा सगळ्यांची लगबग सुरू असेल की आता भोगी आली आहे तर चला भोगीच्या भाज्या घेऊयात. तर आता ही भोगीची भाजी तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर आता ह्या भोगीच्या भाजीसाठी आपल्याला कुठल्या कुठल्या भाज्या लागणार आहेत ते आधी पाहूयात. आणि हो मैत्रिणींनो, एखादी भाजी नसली तरीही चालून जातं. खास करून काय असतं की हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या या भोगीच्या भाजीसाठी वापरल्या जातात. तर ह्यात नॉर्मली बटाटा घेतला जातो, काही ठिकाणी ह्या वापरत नाही, पण आमच्याकडे वापरतात तर घेतला आहे. आणि आपले आता हिरवे मटार यायला लागले तर ते घेतलेत, दोन वांगे घेतलेत. इथं वांगे मी चिरले नाही, ज्यावेळेस भाजीत घालेल तेव्हाच, नाही तर लगेच काळे पडून जातात. आणि हे ओला हरभराही आता छान येतोय तर तो वापरला जातो, तो घ्यायचा. थोडे गाजराचे काप घेतले आहेत, असे गोल घेऊ शकता किंवा उभेही घेऊ शकता. आणि ह्या घेवड्याच्या शेंगाही सोलून घेतल्यात. इथं पावट्याचे दाणेही वापरतात, परंतु आमच्या या एरियात पावटा मिळत नाहीत. आणि बोरं लागतात, ह्या बोर ह्या भाजीला बोरं आणि ऊसाचाही मान असतो, परंतु आता ऊस भेटला नाही म्हणून मी बोरच घेतलेत. आता ह्या भाजीसाठी जे वाटण लागतं, जो मसाला लागतो तो आपण बनवूयात. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, दोन चमचे तीळ घेतलेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. तीळ इथं मी भाजून घेतलेले घेतलेत. आणि हे आपल्याला यात थोडंसं अर्धा चमचा जिरंही घालायचं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर. तर थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. काही ठिकाणी कांदा खोबरं हे अगदी जसं आपण काळ्या मसाल्याची भाजी करतो तशा पद्धतीने याचा मसाला बनवला जातो. तर तुम्हाला तशी आवडत असेल तर ती पद्धती तुम्ही वापरू शकता. तर आता कढई गरम करायला ठेवली होती, तर त्यात थोडंसं तेल घातलंय आणि ह्या ज्या आपल्या सगळ्या भाज्या आहेत ना, तर त्या आधी आपण तेलावरती छान परतून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, भाज्यांची चव खूप चांगली लागती आणि नंतर आपली भाजी पटकन शिजतेही. म्हणून डायरेक्ट नंतर मसाल्यामध्ये सगळ्या भाज्या, कच्च्या भाज्या घालण्यापेक्षा त्याआधी अशा तेलावरती तुम्ही थोडंसं त्याला असं भाजून घेतलं, परतून घेतलं तर त्या भाजीची चव इतकी सुंदर लागती. म्हणून आपण इथं थोड्याशा ह्या भाज्या परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटंच आपल्याला हाय फ्लेमवरती याला परतून घ्यायचं आहे आणि एक थोडीशी वाफ काढून घ्यायची.
आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच तुम्ही चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं गॅस थोडासा कमी करू आणि याला एक वाफ घेऊन येऊ. आणि तुमच्या घरी जर लहान मूल असेल तर त्याचं बोर लहान असेल तर ते कसं करायचं याचाही आपल्या चॅनलवरती एक खूप सुंदर व्हिडिओ आहेत, तर तो एकदा नक्की पहा. किंवा काही हळदी कुंकाशी रिलेटेड व्हिडिओज आहेत तर तेही तुम्ही तिथं पाहू शकता. आता सगळे भाज्या मी एका ताटात काढून घेतल्यात. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल थोडं जास्त घ्यायचं कारण ही भाजी छान अशी तरीदार असली तर चव देते. आणि त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे इथं आपल्याला घालायचे आहेत. आणि नंतर बारीक चिरलेला कांदा आपण यात घालणार आहोत. आणि मस्त कांदा गुलाबी रंगावरती येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर तुम्ही इथं मग टोमॅटो घाला आणि टोमॅटोला पण आपल्याला चांगलं असं मऊसूत म्हणजे एकजीव कांद्यामध्ये झाल्यापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही यात मीठ घातलं तरी चालेल, माझ्या इथं त्यावेळेस लक्षात नव्हतं, परंतु मीठ टाकल्यावर काय होतं की लवकर शिजल्या जातं. आणि टोमॅटो चांगला सॉफ्ट झाल्यानंतर आपलं जे खोबऱ्याचं वाटण आहे तर ते आपल्याला यात घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कारण आपलं खोबरं हे थोडं आपण न भाजताच घेतलेलं होतं, म्हणून आता इथं आपल्याला त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झाल्यानंतर त्यात आपण आता सुके मसाले टाकणार आहोत. तर हा माझा घरचाच घरगुती आईने दिलेला मसाला आहे, तो एक दीड चमचा मी घेतला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, एक अर्धा चमचा धन्याची पावडर आणि एक पाव चमचा हळद. तर एवढे मसाले तुमच्या घरात जे गरम मसाला किंवा घरगुती मसाला असेल किंवा मालवणी मसाला वापरला तरी खूप सुंदर होती ही भाजी. तर हे सगळे मसाले घालायचे, तिखट आपल्या आवडीप्रमाणे जशी गरज आपल्याला आहे तसं, आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी छान असं तेल आणि हा थोडासा मग सॉफ्ट होत राहतो, तर तोपर्यंत आपल्याला याला छान परतायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की छान तेल सुटू लागलं याला. आता या स्टेजवरती आपण ज्या परतून घेतलेल्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला यात घालायच्या आहेत आणि यात भिजवलेले शेंगदाणे पण घालायचे आहेत मैत्रिणींनो, खूप छान चव लागते. आणि आपली ही बोरं, तर आता याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत.
तुमच्या भागात या भोगीच्या भाजीत कुठल्या कुठल्या भाज्या ॲड करतात, काही नवीन असतील तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आता इथं आपल्या ह्या छान भाज्या परतून झाल्या आहेत. तर आता आपण इथं आपल्या आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आणि पाणी नेहमी गरम टाकायचं, म्हणजे भाजीला तरी छान येते किंवा आपल्या ज्या भाज्या असतात त्या खूप पटकन शिजून येतात. तर आता इथं मी पाणी गरम केलं तर पाण्याचा थोडा अंदाज घेतच पाणी टाकायचं, म्हणजे खूप पातळी व्हायला नको. आणि नंतर हे झाल्यानंतर यात आता आपण तीळ घालणार आहोत. हे भाजलेले तीळ आहेत, असे वरण ह्या भाजीत तीळ घातले ना तर खाताना खूप सुंदर लागतात. आणि त्यानंतर थोडंसं मीठ, म्हणजे आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ टाकायचं. आणि याची आपण आता झाकण ठेवून याला एक पाच ते दहा मिनटं शिजून घेणार आहोत. म्हणजे आपला बटाटा किंवा हे जे हरभऱ्याचे दाणे वगैरे आहेत हे सगळे व्यवस्थित शिजल्या पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर झाकण ठेवूयात आणि पाच ते आठ मिनटासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर छान आपली भाजी शिजली आहे, मी गॅस बंद केला आहे. आणि आता यावरती आपण कोथिंबीर घालूयात आणि इथं आपली भोगीची छान अशी पारंपरिक भाजी तयार झाली आहे. तर बाजरीची तीळ लावलेली खमंग भाकरी आणि सोबत ही भोगीची भाजी. तर असा हा बेत तुम्ही नक्की या सं या भोगीला करा आणि भाजी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही खूप पटकन झटकन होणारी अशी भोगीची भाजी करू शकता. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.